दत्तात्रय देशमुख शहर अध्यक्ष निर्दोष मॅडम या ठिकाणी उपस्थित असलेले विष्णू पाटील आपले या ठिकाणी सर्वांचं नाव घेणं शक्य नाही या ठिकाणी उपस्थित असलेले दिलीप पाटील सर्व इच्छुक उमेदवार या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे भाऊ आणि गुरुजन वर्ग सर्वांचं माफी मागतो या ठिकाणी कोणाचंही नाव घेणं शक्य नाही आणि बंडू पाटील

रात्री बारा वाजता सुद्धा अडचण असेल तर मी आपल्याला सर्वांना ग्रुप ॲडमिट झालेला आहे आणि सर्वांना मी जेवढे आपले मुळचे आलेले आहे सर्वांना मी सुद्धा पाठवले आहे आणि कोणाला सगळ्यांकडे माझा मोबाईल नंबर आहे कोणतंही अडचण असेल रात्री बारा वाजताही अडचण असेल तर तुमच्यासाठी मी खंबीरपणे उभं वाटत नाही यासाठी आपण या ठिकाणी आम्हाला सर्वात जास्त मदत करणार यासाठी सुद्धा आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी बोललेलं आहे तुम्ही हा कोरोना काळात या ठिकाणी केलेलं आहे या ठिकाणी सर्वांना माझ्या हात विनंती आहे की यावेळेस आपल्याला हनुमंतराव पाटील पेडोकर साहेबांना याला अनुदान करायचं आहे सर्वजण आपण ठरवल्या या ठिकाणी जेवढे उपस्थित आहेत आपण या ठिकाणी ठरवलं की बाबा आपण सर्वजण दहा दहा घरं या ठिकाणी आपण वाटून घ्यायचं आहे दहा दहा घर जर वाटून घेतलं आपण त्या दहा घराने हजार साहेब आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळं आपल्या सर्वांच्या साथीमुळे या ठिकाणी अहमदराव पाटील पडपकर साहेब आपल्याला सर्वांना संवाद साधण्यासाठी आपल्याला सर्वांना या ठिकाणी सर्वजण त्या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभारी आहे जय हिंद जय महाराष्ट्र